नमस्कार, प्रुडंट मीडियाच्या आजचा फ्रंट पेजमध्ये आपलं स्वागत. प्रुडंट मीडियाच्या वेगवेगळ्या दैनिकामध्ये प्रसिद्ध झालेल्या बातम्या, त्यासंबंधीची माहिती, त्यासंबंधीचं विश्लेषण आणि बातम्यांमागची बातमी समजून घेण्याचा प्रयत्न आम्ही आजचा कार्य आजचा फ्रंट पेज या कार्यक्रमातून करत असतो. तर आपण आज सुरुवात करूया गोवन वार्ता या मराठी दैनिकातून. गोवन वार्ता या मराठी दैनिकात आज अनेक महत्त्वाच्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. आता महत्त्वाची बातमी जी आपल्यासाठी आणि गोव्यासाठी खूपच महत्त्वाची होती ती म्हणजे काल भाजपच्या कोर कमिटीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीबाबत सखोल चर्चा या बैठकीत करण्यात आली. उत्तर goa आणि दक्षिण goa, प्रामुख्याने दक्षिण गोव्याचा जो विषय आहे तो भाजपसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण या वेळेला कुठल्याही परिस्थितीत दक्षिण goa मतदारसंघ काबीज करण्याचं भाजपनं ठरवलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने ही कोर कमिटीची बैठक काल भाजपच्या कार्यालयात झाली आणि या बैठकीत एकूण पाच नावं ही दक्षिण गोव्याच्या उमेदवारीसाठी दिल्लीला पाठवण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आला. या बैठकीत मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant, प्रदेशाध्यक्ष तथा राज्यसभेचे खासदार सदानंद शेठ तानावडे, त्याच्यानंतर माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत, माजी उपमुख्यमंत्री बाबू कवळेकर, सभापती रमेश तवडकर, माजी खासदार ॲडव्होकेट नरेंद्र सावईकर, दामू नाईक आणि अन्य पदाधिकारी या बैठकीत हजर होते. आता प्रामुख्याने दक्षिण गोव्याच्या उमेदवारीसाठी अनेक इच्छुकांची नावं आहेत आणि याच्यात प्रामुख्याने पाच जणांच्या नावांची यादी तयार करून ती दिल्लीला पाठवण्यात आलेली आहे. आता या पाच जणांत कोण कोण आहेत, तर या पाच जणांत प्रामुख्याने माजी मुख्यमंत्री जे अलीकडेच भारतीय जनता पक्षात ज्यांनी प्रवेश केला आहे ते दिगंबर कामत, त्याच्यानंतर माजी खा खासदार नरेंद्र सावईकर, सध्याचे सभापती आणि काणकोणचे आमदार रमेश तवडकर, त्याच्यानंतर माजी उपमुख्यमंत्री आणि केपेचे माजी आमदार बाबू कवळेकर, त्याच्यानंतर भाजपचे सध्याचे सरचिटणीस आणि फातोर्ड्याचे माजी आमदार दामू नाईक आदींची नावं ही प्रामुख्याने या उमेदवारीसाठी चर्चेत आहेत आणि त्यामुळे ही पाच नावं आता एकूणच कालच्या मीटिंगमध्ये या पाच नावावरती सविस्तर चर्चा होऊन ही पाच नावं दिल्लीला पाठवण्यात येणार आहेत. आता याच्यात माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत यांनी मात्र उमेदवारीबाबत आपली अनिच्छा व्यक्त केलेली आहे. आपल्याला लोकसभेची उमेदवारी नको अशी त्यांनी विनंती भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींकडे केलेली आहे. तरीही एवढं असूनही कालच्या बैठकीमध्ये मात्र त्यांचं नाव हे दिल्लीला पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे साहजिकच त्यांच्या नावासह इतर चार नावं ही दिल्लीला पोचणार आहेत. आता या पाच नावामधून नेमकी उमेदवारीची माळ कुणाच्या गळ्यात पडते हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. माजी खासदार म्हणून ॲडव्होकेट नरेंद्र सावईकर यांनी मागच्या वेळेला खूप चांगलं काम केलं होतं, परंतु या वेळेला आता पूर्ण भाजपची रचनाच बदललेली आहे. अनेक नेते congress पक्षाचे हे भारतीय जनता पक्षात दाखल झालेले आहेत. या नेत्यांची ज्येष्ठता, या नेत्यांची लोकप्रियता, त्या नेत्यांची वेगवेगळ्या मतदारसंघामधली ताकद, या सगळ्यांचा आढावा घेऊनच ही उमेदवारी भाजपला निश्चित करावी लागणार आहे. भाजपनं या वेळेला आगामी लोकसभेत फोर हंड्रेड प्लस, चारशे प्लस असं ध्येय ठेवलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने जे जे मतदारसंघ आज भाजपकडे नाही आहेत त्या त्या मतदारसंघाची रणनीती गेल्या एका वर्षापासूनच भाजपनं आखलेली आहे आणि हे मतदारसंघ कुठल्याही परिस्थितीत काबीज करायचे असा निश्चय भाजपनं केलेला आहे. उत्तर goa ही तूर्त भाजपसाठी आपल्या खिशातली सीट अशा पद्धतीनं भाजपचा समज आहे. उत्तर गोव्याची उमेदवारी ही नेमकी कोणाला जाते तोही एक कुतूहलाचा विषय आहे, परंतु तूर्त मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष यांनी जाहीर केल्याप्रमाणे श्रीपाद नाईक यांच्या एकाच नावाची चर्चा ही उत्तर गोव्यासाठी आहे. तरीही संदिग्ध परिस्थिती, संदिग्ध वातावरण पसरवण्यात येतं आहे की या वेळेला श्रीपाद नाईक यांना कदाचित डावललं जाऊ शकतं, परंतु तशी शक्यता तूर्त तरी दिसत नाही आणि उत्तर गोव्याची चर्चाही होताना आपल्याला दिसत नाही. सग सर्वाधिक चर्चा ही दक्षिण goa मतदारसंघाबाबतीत होते आणि त्याच अनुषंगाने कालची जी बैठक होती ती प्रामुख्याने दक्षिण गोव्याच्या उमेदवारी निश्चिती संबंधी चर्चा करण्यासाठीच होती आणि त्याच अनुषंगाने ही पाच नावं आता दिल्लीला पाठवण्याचं ठरवलेलं आहे. ही नावं आगामी काळात जाहीर होणारच आहेत, परंतु भाजपनं भाजपची आता एकंदरीत जर परिस्थिती आपण बघितली तर भाजपनं जोरदार तयारी सुरू केलेली आहे. पंतप्रधानांच्या goa दौऱ्याचं निमित्त साधून भाजपनं मडगावात जाहीर सभेचंही आयोजन करून अप्रत्यक्षरित्या प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. दुसरी गोष्ट, दक्षिण goa जो सध्या काँग्रेसकडे मतदारसंघ आहे, फ्रान्सिस सार्दिन हे दक्षिण गोव्याचे खासदार आहेत, परंतु काँग्रेसची जर आपण परिस्थिती बघितली तर प्रेस कॉन्फरन्सशिवाय प्रत्यक्षात ऑन फील्ड, ऑन ग्राउंडवरती काँग्रेसचं काम अजूनही दिसत नाही. कदाचित ते काम करत असतील, प्रसिद्धी माध्यमामध्ये त्या गोष्टी येत नसतील, परंतु वातावरण निर्मितीचा जो विषय असतो राजकारणात आणि निवडणुकीच्या वेळेला वातावरण निर्मिती हा खूप महत्त्वाचा विषय असतो. ती वातावरण निर्मिती करण्यात मात्र congress अद्यापही यशस्वी ठरू शकलेलं नाही आणि त्यामुळेच काँग्रेसला मोठ्या प्रमाणात तयारी करावी लागणार आहे. तर त्याच अनुषंगाने सविस्तर माहिती देणारी जी बातमी आहे ती गोवन वार्ताच्या पान एक वरती महत्त्वाची बातमी प्रसिद्ध झालेली आहे. दुसरी महत्त्वाची बातमी, साहजिकच हा विषय गोव्याशी जरी संबंधित नसला तरी राजकारणाशी संबंधित आहे आणि ज्या पद्धतीनं ज्या गतीनं राजकारण पुढे सरकू लागलं आहे, कुठेतरी भाजपची ताकद दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसायला लागलेली आहे. तशाच पद्धतीची घटना काल घडली. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी congress पक्षाचा राजीनामा दिलेला आहे आणि ते पंधरा फेब्रुवारी रोजी भाजपात प्रवेश करणार असल्याची शक्यता आहे. आता अशा पद्धतीनं यापूर्वीच महाराष्ट्राचं राजकारण हे गेल्या काही वर्षापासून ज्या पद्धतीनं ढवळून निघालेलं आहे, पूर्णपणे राजकीय अस्थिरता ही महाराष्ट्रावरती ओढवलेली आहे आणि त्याच्यात महाराष्ट्रातली शिवसेना, त्याच्यानंतर राष्ट्रवादी आणि आता congress पक्षालाही खिंडार पाडण्यात भाजपनं यश मिळवलेलं आहे. या सर्व नेत्यांना भाजप आपल्याकडे ओढू लागला आहे. म्हणजे विशेष म्हणजे आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे बहुतांश नेत्यावरती जेव्हा ते काँग्रेसमध्ये होते किंवा विरोधी पक्षात होते, ज्या नेत्यावरती गंभीर स्वरूपाच्या भ्रष्टाचाराचे आरोप खुद्द भाजपनेच केले होते, त्याच नेत्यांना आता आपल्या पक्षात घेण्याचं सत्र भाजपनं आरंभलेलं आहे. त्याचमुळे भाजप हे वॉशिंग मशीन आहे की काय अशा पद्धतीची ही टीका सध्या सुरू झालेली आहे. परंतु नेमकं हे चाललंय काय? आता उद्धव ठाकरे यांनी आज एक अत्यंत एक अशा पद्धतीचं विधान केलेलं आहे की congress भाजप आता बनत चाललं आहे आणि भविष्यात भाजपचा जो अध्यक्ष आहे तो अध्यक्ष देखील congress पक्षाचाच एखादा माजी नेता असू शकेल अशा पद्धती पद्धतीचा टोमणा उद्धव ठाकरेंना हाणलेला आहे. ही जर एकूण जर परिस्थिती जर आपण बघितली तर अनेक बड्या नेत्यांना भाजप ज्या पद्धतीनं आपल्याकडे ओढतंय ते जर बघितलं तर विरोधक आगामी लोकसभा निवडणुकीत कशा पद्धतीनं भाजपला तोंड देईल, कशा पद्धतीनं भाजपचा सामना करेल हा खरोखरच महत्त्वाचा प्रश्न ठरणार आहे. तिसरी महत्त्वाची बातमी जी आजच्या गोवन वार्तामध्ये प्रसिद्ध झालेली आहे, साहजिकच सर्व इतर दैनिकामध्येही ही बातमी प्रसिद्ध झालेली आहे, ती म्हणजे बिहार विधानसभेचं विश्वासमत काल विधानसभेत मतदानासाठी आलं होतं आणि साहजिकच बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी हे विश्वासमत जिंकलेलं आहे. यापूर्वी नितीश कुमार यांचं आर जे डी यांच्याकडे युती होती आणि या आर जे डी आणि जनता दल युनायटेड अशा पद्धतीचं सरकार होतं, परंतु आर जे डीची साथ सोडून आता नितीश कुमार भाजपची साथ त्यांनी प-, हात पकडलेला आहे आणि भाजपबरोबर त्यांनी सरकार स्थापन केलेलं आहे. मुख्यमंत्रीपद त्यांच्याचकडे राहिलेलं आहे आणि काल या संदर्भातलं विश्वासमत काल विधानसभेत होतं. एकशे एकोणतीस आमदारांनी या नितीश कुमार आणि भाजपच्या युतीला पाठिंबा दिलेला आहे. एकूण दोनशे त्रेचाळीस सदस्यीय विधानसभेत एकशे एकोणतीस आमदारांचं भक्कम पाठबळ नितीश कुमार यांना प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळेच आता हे सरकार नवं भाजपयुक्त जनता दल युनायटेड सरकार हे बिहारमध्ये आता सत्तास्थानी आलेलं आहे. त्यामुळे याचा परिणाम निश्चितच आगामी लोकसभा निवडणुकीवरतीही होणार आहे आणि त्याचा मोठा मोठा फायदा हा भाजपला या निवडणुकीत होणार आहे.
एक फ्लायर बातमी खूप गंभीर आणि खूपच गोव्यासाठी खूपच महत्त्वाची अशी बातमी गोवन वार्तानं प्रसिद्ध केलेली आहे. ती म्हणजे दोन वर्षात एकशे अठ्ठ्याऐंशी स्वयं अपघातात एकशे ब्याण्णव बळी, आठ हजार पाचशे पंचवीस चालकांचे परवाने निलंबित. आपल्याला माहीतच आहे की कशा पद्धतीनं रस्ते अपघातात गोव्यात ज्या पद्धतीनं लोकांचे बळी जात आहेत, लोक ज्या पद्धतीनं गंभीर स्वरूपात इंजर्ड होत आहेत, दुखापत दुखापत होऊन घरी बसतायत, हा जो प्रकार आहे तो काही केल्या त्याच्यावरती तोडगा निघू शकत नाही किंवा तोडगा अद्यापही निघालेला नाही. मोठ्या प्रमाणात घोषणा होत आहेत. मुख्यमंत्री स्वतः यांनी जनसुनावणी घेऊनही या रस्ते अपघाताच्या विषयाकडे लक्ष वेधलं होतं, परंतु प्रत्यक्षात ऑन फील्ड ऑन ग्राउंड काहीही परिणाम होताना दिसत नाही. स्वयं अपघातात आता दोन गाड्यांची टक्कर होऊन अपघात होतात ही गोष्ट वेगळी आहे, परंतु स्वयं अपघातात सेल्फ ॲक्सिडेंट ज्याला आपण म्हणतो त्या स्वयं अपघातातच गेल्या दोन वर्षात एकशे ब्याण्णव लोकांचे बळी गेलेले आहेत. त्यामुळे नेमके हे स्वयं अपघात का होतात, कुठल्या पद्धतीचं म्हणजे चालकाकडून चूक होते किंवा रस्त्याच्या एखादा खड्डा किंवा गतिरोधक यामुळे हे अपघात होतात, नेमके का होतात, याची कारणं या याच्या मुळाकडे जाण्याची आता वेळ आलेली आहे. आपण इतर सगळ्या बाबतीत म्हणजे मग तो संसर्गजन्य रोग असेल किंवा इतर गोष्टी असतील जे मनुष्याच्या जीविताला हानिकारक ठरू शकतात, त्या सगळ्या गोष्टींची आपण गंभीर दखल घेतो, परंतु या रस्ते अपघाताकडे ज्या पद्धतीनं आपण त्या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे ते जर आपण केलं नाही तर कशा पद्धतीनं म्हणजे कुणाचा जीव कधी जाईल हेच सांगता येत नाही. आज रोज रस्ते अपघाताच्या घटना या घडताना आपल्याला पाहायला मिळतात. एक चांगली गोष्ट, अलीकडेच राज्य सरकारनं एस पी ट्रॅफिकपदी I P S अधिकारी अक्षत कौश अक्षत कौश कौशल यांची नियुक्ती केलेली आहे आणि हे जे I P S अधिकारी आहेत ते पाच वेळेला अपयशी ठरून पाचव्या टर्म नंतर त्यांनी यू पी एस सी परीक्षा पास केली आणि ते I P S अधिकारी अधिकारी झाले. त्यामुळे अपयशावरती कशा पद्धतीनं मात करता येते याचा धडा म्हणजेच अक्षत कौशिक आहेत आणि त्यामुळेच ते एस पी ट्रॅफिक म्हणून निश्चितच आपला ठसा उमटवतील अशी आम्हाला अशी आशा आम्हाला आहे. मुख्यमंत्री आपल्या पद्धतीनं वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना वेगवेगळ्या खात्यांना एकत्र आणून या रस्ते अपघातावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न करतायत, परंतु रिझल्ट मात्र अद्यापही दिसत नाही आहे. याचं कारण काय? हे अधिकारी प्रामाणिकपणे काम करत नाही आहेत का, किंवा या अधिकाऱ्यांना या विषयाचं गांभीर्य लक्षात येत नाही आहे का? असे अनेक प्रश्न आहेत. त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला शोधावी लागणार आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत या रस्ते अपघातावरती आपल्याला मात करावीच लागणार आहेत. एक चांगली गोष्ट आहे, केंद्र सरकारनेही आणि राज्य सरकारनेही ब्लॅक स्पॉट जे आहेत रस्त्यावरचे आणि रस्ते अपघात टाळण्यासाठी उपाययोजनासाठी विशेष आर्थिक तरतूद अर्थसंकल्पात केलेली आहे. त्याचा जर योग्य पद्धतीनं विनियोग झाला खड्डेमुक्त रस जर रस्ते झाले किंवा अपघातांना कारणं ठरणाऱ्या ज्या गोष्टी जर दूर झाल्या तर काही प्रमाणात लोकांचे जीव वाचू शकतील. आता सगळ्याच बाबतीत या सरकार किंवा सरकारी यंत्रणा सगळ्याच बाबतीत याला दोषी आहेत असं आपण म्हणू शकत नाही. वाहनं चालवताना काळजी घेऊन वाहनं चालवणं, बेदरकार वाहनं न चालवणं, सगळ्या वाहतूक नियमांचं पालन करणं हे आपलं कर्तव्य ठरतं. जोपर्यंत हे कर्तव्य पाळून आपण वाहनं हाकणार नाही तोपर्यंत हे रस्ते अपघात टाळू शकणार नाही. तर अशा पद्धतीनं प्रत्येक बातमी आज जी गोवन वार्तामध्ये प्रसिद्ध झालेली आहे त्या प्रत्येक बातमीचं एक वेगळं महत्त्व आहे आणि वेगळी माहिती देणारी ही प्रत्येक बातमी ठरलेली आहे. त्याच्यानंतर आपण जाऊया the Goan everyday या आपल्या इंग्लिश दैनिकाकडे. तर Prudent मीडियाच्या the Goan everyday या इंग्रजी दैनिकामध्ये जी हेडलाईन बातमी आलेली आहे ती बातमी ही साहजिकच कालच्या bjpच्या कोर कमिटीच्या बैठकी संदर्भातली ही बातमी आहे. B J P zeroes in on five candidates for South Goa Lok Sabha seat. पाच उमेदवारांची नावं निश्चित केलेली आहेत आणि ते दिल्लीला पाठवण्यात आलेली आहेत. आता या बातमीमध्ये जे विशेष एक बॉक्स देण्यात आलेलं आहे ते बॉक्स हे विशेष करून दिगंबर कामत यांनी जे विधान काल केलेलं आहे ते म्हणजे दिगंबर सेज not interested, आपण इच्छुक नाही आहे दक्षिण goa लोकसभा उमेदवारीसाठी, अशा पद्धतीचं विधान दिगंबर कामत यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळेच आता दिगंबर कामत बाबतीत नेमका काय निर्णय घेतला जातो हेही पाहावं लागणार आहे. एकीकडे भाजप श्रेष्ठीकडून दिगंबर कामत यांना गळ टाकलेली आहे की लोकसभा निवडणूक त्यांनी लढवायची आहे दक्षिण गोव्याची, परंतु दिगंबर कामत मात्र त्यासाठी इच्छुक नाही, अशी विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने त्याच संदर्भातला जो बॉक्स आहे तो बॉक्स हा या बातमीमध्ये दिलेला आहे. दुसरा जो महत्त्वाचा विषय, सेकंड लीड बातमी जी the Goan एव्हरीडेनं प्रसिद्ध केलेली आहे, आपल्याला साहजिकच माहीत आहे की सध्या सभापती रमेश तवडकर आणि प्रियोळचे आमदार तथा क्रीडा मंत्री गोविंद गावडे यांच्यामध्ये जे सध्या शीतयुद्ध सुरू झालेलं आहे, हे केवळ आता शीतयुद्ध राहिलेलं नाही तर ते चव्हाट्यावरती आलेले आहे, पब्लिक फोरममध्ये आलेलं आहे. अलीकडेच विधानसभा अधिवेशनातही या संदर्भातला वाद आपल्याला पाहायला मिळाला. तर आता हा वाद कुठेतरी शमण्याचा सोडून हा वाद पुन्हा एकदा विस्तारताना आपल्याला दिसून येतोय. मुख्यमंत्र्यांनी, प्रदेशाध्यक्षांनी, भाजपा प्रदेशाध्यक्षांनी हस्तक्षेप करून या वादावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न केला आणि तोडगा काढला असं जरी भासवण्यात येत असलं तरीही दोन्ही नेते जे एस टी समाजाचे खूप महत्त्वाचे नेते जे आहेत भाजपाचे, त्या नेत्यामध्ये हा जो कलगीतुरा सुरू आहे किंवा हा जो अंतर्गत संघर्ष सुरू आहे तो नेमका कुठल्या दिशेने चालला आहे हेच दर्शवणारी ही बातमी आहे. आता या बातमीमध्ये काय दिलेलं आहे तर आपल्याला माहीतच आहे, सभापती रमेश तवडकर यांनी एक अत्यंत चांगली कल्पना, चांगला उपक्रम आपल्या काणकोण मतदारसंघात राबवला, तो म्हणजे श्रमधाम. श्रमधाम या योजनेअंतर्गत गरिबांना ज्यांना घरं नाही किंवा अत्यंत दुर्दैवी आणि एकदम पडझड झालेल्या घरात जी लोकं राहतात, गरीब लोकं, आणि ज्यांना स्वतःच्या हिमतीवरती आपलं घर बांधणं उभारणं शक्य नाही, अशा लोकांसाठी घरं बांधून देण्याचा हा उपक्रम, ज्या उपक्रमाची राष्ट्रीय स्तरावरतीही मोठी चर्चा झाली, तोच उपक्रम आता रमेश तवडकर प्रियोळ मतदारसंघात राबवायला बघतोय. प्रियोळ मतदारसंघात त्यांची एक बैठकही झाली आणि त्या ठिकाणी जवळजवळ सात ते आठ घरं बांधून देण्याची घोषणा ही रमेश तवडकर यांनी केलेली आहे. आता प्रियोळ मतदारसंघ हा गोविंद गावडे यांचा मतदारसंघ आहे आणि त्या ठिकाणी रमेश तवडकर येऊन हा उप उपक्रम राबवत असल्यामुळे कुठेतरी अप्रत्यक्ष त्यांचं जे राजकीय संघर्ष जो सु सुरू आहे त्याच राजकीय संघर्षाचाच हा भाग असण्याची शक्यता आहे. कारण हा उपक्रम हा कुठल्याही भागात राबवता येणं शक्य आहे आणि राबवला जाऊ शकतो, परंतु त्या भागात गेल्यानंतर त्या भागाच्या स्थानिक आमदाराला जोपर्यंत विश्वासात घेतलं जात नाही आणि स्थानिक आमदाराबरोबर राहून हा जर उपक्रम पुढे चालवला गेला असता तर योग्य असतं, परंतु इथं स्थानिक आमदाराचा उल्लेख नाही आहे. स्थानिक आमदाराला विश्वासात घेतल्याचंही आत्तापर्यंतच्या या बातमीतून दिसत नाही आहे आणि त्यामुळे या घटनेकडं सिरियसली बघावं लागणार आहे. आणि रमेश तवडकर आणि गोविंद गावडे यांचा जो वाद आहे तो भविष्यात नेमका त्याची परिणती किंवा त्याचा परिणाम काय नेमका होणार आहे हे आपल्याला पाहावं लागणार आहे. एक सुंदर फोटो आज प्रामुख्याने the Goan एव्हरीडेवरती जो प्रसिद्ध झालेला आहे तो म्हणजे आमचे फोटोग्राफर नारायण पिसुर्लेकर यांचा हा फोटो आहे. तो म्हणजे मानकुरात हा बाजारात दाखल झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात ग्राहकांचं लक्ष हा आंबा वेधतोय आणि त्याच मानकुरातचा वास घेताना एक महिला ग्राहक अशा पद्धतीचा हा फोटो आहे जो नारायण पस पिसुर्लेकर यांनी टिपलेला आहे. सात हजार डझन अशा पद्धतीचं दर हा बाजारात मानकुरा आंब्याचा होता, तो आता चार हजारापर्यंत आलेला आहे. म्हणजे काही प्रमाणात जे गर्भश्रीमंत लोक आहेत त्यांच्या तोंडात हा मानकुरात आता जाऊ शकतो. सामान्य लोकांसाठी मानकुराचा आस्वाद घेण्यासाठी थोडी कळ सोसावी लागणार आहे आणि त्यासाठी नेहमीच दरवर्षी जशी गोयकार कळ सोसतात ती गोयकारांनाही आता सवय झालेली आहे की सध्याचा जो मानकुराद आंबा आहे तो फक्त बाजारात लांबून पाहायचा आणि मग काही कालांतरानंतर आपल्या आवाक्यात जेव्हा तो येईल त्यावेळेला तो खरेदी करायचा. ही आता सवय गोयकारांना गोयकारांच्या पचनी पडलेली आहे. परंतु हे सुंदर छायाचित्र सगळ्या वाचकांचंही लक्ष वेधून घेणारं असं ठरणार आहे. त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी, खूपच महत्त्वाची बातमी, ती म्हणजे panel focuses on S T S C vacancies moot survey. आता एकीकडे एस टी समाज हा राजकीय आरक्षण आरक्षणासाठी लढा देतोय, मोठ्या प्रमाणात आंदोलन करतोय, आम्हाला राजकीय आरक्षण हवं आहे म्हणून, आणि एस टी आणि एस सी समाजासाठी आपण किती प्रमाणात काम करतो असे मोठमोठे दाखले एकीकडून एकीकडून सत्ताधारी पक्ष देतोय, दुसरीकडून विरोधी पक्ष आपल्या इतिहासाची माहिती देतोय की आम्ही कशा पद्धतीनं एस टी एस सीसाठी काम केलं. परंतु जर वास्तव आपण बघितलं तर या समाजातल्या लोकांना खरोखरच न्याय मिळालाय का, या गोष्टीकडे लक्ष वेधणारं वेधणारी ही बातमी आहे. गेल्या अनेक वर्षापासून जो बॅकलॉग आहे, जी पदं एस सी एस टीसाठी रिझर्व असायला हवीत ती जवळजवळ हजार पदं ही अद्यापही भरण्यात आलेली नाही, त्याचं योग्य पद्धतीनं रोस्टर मेंटेन करण्यात आलेलं नाही, अशा पद्धतीची माहिती देणारी ही अत्यंत महत्त्वाची बातमी जी आहे. आणि या बातमीतून एक गोष्ट स्पष्ट होतं की केवळ भाषणबाजीतून आणि शाब्दिक गोष्टीतून या एस टी एस सी समाजाला कुठेतरी सुखावण्याचा प्रयत्न हे राजकीय नेते करत असतात. त्यांच्यासाठी वास्तवात जे करायला पाहिजे त्या गोष्टी मात्र केल्या जात नाहीत. एक हजार पदांचा बॅकलॉग सध्या इथं तूर्त वेगवेगळ्या सरकारी खात्यामध्ये पडून राहिलेला आहे. यापूर्वी याच बॅकलॉगवरून रमेश तवडकर खूप आक्रमक बनले होते, त्याच्यानंतर गोविंद गावडे यांनीही या बॅकलॉगवरून आश्वासन दिलं होतं. परंतु हे दोन्ही नेते आज सत्ताधारी पक्षात असूनही आणि महत्त्वाच्या पदावरती असूनही बॅकलॉगचा हा जो विषय आहे तो मात्र अद्यापही सुटू शकलेला नाही. त्यामुळे या समाजाचे नेते करतात तरी का असा प्रश्न हा सामान्य समाज बांधवांना पडणं हे स्वाभाविक आहे. त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी जी लोकांसाठी आणि पीडितांसाठी महत्त्वाची आहे ती म्हणजे कॉम्पेन्शनेट अपॉइंटमेंट. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांचं निधन हे सरकारी सेवा काळात होतं त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या नोकऱ्या देण्यासंबंधीची ही योजना आहे, कॉम्पेन्शनेट अपॉइंटमेंट ज्याला आपण म्हणतो. जवळजवळ सहाशे एकावन्न उमेदवार हे प्रतीक्षा यादीत नोकरीच्या अद्यापही प्रतीक्षेत आहेत याच कॉम्पेन्शनेट अपॉइंटमेंटच्या उपक्रमाअंतर्गत. आता गोष्ट अशी आहे की राज्य सरकारनं या कॉम्पेन्शन अपॉइंटमेंटच्या बाबतीत आतापर्यंत खूप चांगलं काम केलेलं आहे. अनेक पदं ही या अंतर्गत भरण्यात आलेली आहे, अनेक लोकांना या अंतर्गत न्याय मिळवून दिलेला आहे. त्यामुळे जसजशी पदं येतील तसतशा या लोकांना त्या पदात सामावून घेण्यात येणार आहेत. आता एकाच वेळेला या सगळ्या लोकांना समाविष्ट करून घेणं हे शक्य नसल्यामुळे टप्प्याटप्प्यानं या सगळ्या उमेदवारांना संगी संधी देण्यात येणार आहे. परंतु त्यातही सरकारने आता कसं असतं की या अर्जाच्या ड्युरेबिलिटीवरती हा अर्ज कधी केलेला आहे आणि त्या अर्जाच्या सिनियरिटीप्रमाणे ही पदं भरली जातात. परंतु आमची विनंती आहे, कारण आमच्या अशाही एक गोष्ट लक्षात आलेली आहे की घरातला करता करविता जेव्हा व्यक्ती, ती मग महिला असो किंवा पुरुष असो, सरकारी कर्मचारी, त्यांचं जर निधन झालं असेल त्या सेवा काळात तर त्या कुटुंबावरती अत्यंत हलाखीची परिस्थिती निर्माण होते. ते कुटुंब आर्थिक संकटात सापडतं, त्यांच्याकडे इतर कुठल्याही उत्पन्नाचं साधन असत नाही. तर अशा कुटुंबियांचं आयडेंटिटी आयडेंटिफाय करून अशी कुटुंबीय अशी परिस्थिती जर कुणाची असेल तर त्यांना कदाचित या कॉम्पेन्शनेट अपॉयंटमेंटमध्ये जर प्राधान्य मिळालं तर ती मोठी दिलासादायक गोष्ट त्या पीडितांसाठी होऊ शकते. त्यामुळे अशा पद्धतीच्या आयडेंटिफिकेशनसाठी सरकारने प्रयत्न करायला पाहिजेत असं आम्हाला वाटतं. आता आपण जाऊया भांगरभूंय दिसाळ्याकडे, परंतु तोपर्यंत घेऊया एक छोटासा ब्रेक.
गोंयांतले सगळ्यात विस्वासपात्र दिसाळें भांगरभूंय. सत्य आनी ताज्यो खबरो, वास्तव विश्लेशण, सडेतोड अग्रलेख, झगझगीत आयतार पुरवणी हांणी भरिल्लो भांगरभूंय. वेगान लोकप्रिय जायत आशिल्ले आमच्या गोंयचे दिसाळें भांगरभूंय मेळपा खातीर तुमच्या लागींच्या एजंटा कडेन संपर्क करात. उत्तर Goa Sagar nine nine double two six nine one five double zero. दक्षिण Goa Mangesh double nine double two five eight two seven double zero.
तर Prudent मीडियाच्या आजचा फ्रंट पेजमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर आम्ही आता पळोवया आमचे Prudent मीडियाचे एकमेव कोंकणी दिसाळें भांगरभूंय. ह्या दिसाळ्याचेर आयज कितें बातम्यो आयल्यात त्यो. ह्या दिसाळ्याचेर आयज जी हेडलायन आयल्या ती खूब म्हत्वाची बातमी आनी खासा बातमी भांगरभूंयन आयज प्रसिद्ध केल्या ती म्हटल्यार पंचायतींचो लेखा अहवाल ग्रामसभेत येवपाक जाय. खूब म्हत्वाची अशी शिफारस राज्य वित्त आयोगान सरकाराक केल्या. आ, तुमकां खबरूच आसा की पंचायतीच्या कारभारा वयल्यान खुबूच बोवाळ पुराय राज्यभरान आसा. विधानसभा अधिवेशन हालींच जालें, त्या अधिवेशनातूय पंचायतीच्या कारभाराचेर खूब बोवाळ जालो, खूब चर्चा जाली. कशा तरेन पंचायतीचे सचीव हे लोकांक त्रास दितात, कशा पद्दतीन सचीव आनी पंचायत मंडळ हांच्या भितर संघर्श जाता, कशा तरेन पंचायती कडल्यान थळाव्या लोकांक त्रास दितात, कशा पद्दतीन बांदकामांक परवानो दिवपाक भ्रश्टाचार जाता, कशा पद्दतीन सचीव आनी बी डी ओ हांच्या संगनमतान राजकारण जाता. वेगवेगळे विशय हे पंचायतीच्या विधानसभा अधिवेशनान भासाभाशीक आयिल्ले आनी त्याच अनुशंगान ह्या थळाव्या स्थानीक स्वराज्य संस्थांचो जो कारभार आसा तो कारभार कशा पद्दतीन नियमीत करपाक जाता, कशा पद्दतीन ग्राम स्वराज्य गोंयांत निर्माण करूं येता, ह्या अनुशंगान राज्य वित्त आयोग जो आसता त्या वित्त आयोगाची भुमिका ही खूब म्हत्वाची आसता. आनी त्याच वित्त आयोगान ही शिफारस सरकार कडेन केल्या की पंचायतींचो लेखा अहवाल ग्रामसभेत येवपाक जाय. पंचायतीचो एक म्हटल्यार दर वर्सा ठरावीक वेळेंत हो लेखा अहवाल तयार जावपाची गरज आसा, परंतु हो लेखा अहवाल ह्या ठरावीक वेळेंत तयार जायना, तो उशिरा जाता आनी उशिरा जावन आपल्याच पंचायत मंडळाच्या बसकेन त्या लेखा अहवालाक मंजुरी दितात आनी पंचायती आपलो आपलो कारभार फुडें धुकलतात. पूण पंचायतीचो जो निधी आसा त्या निधीचो कशा तरेन खर्च जालो, त्या निधीचो योग्य पद्दतीन विनियोग जालो काय ना, खंयच्या कामांक कितलो निधी खर्च खर्च केलो, ह्या सगळ्या गजालींची पुराय म्हायती ही ग्रामसभेक गांवच्या लोकांक मेळप खूब गरजेचें आसा. आनी त्याच खातीर जो लेखा अहवाल दर वर्साचो आसतलो, ऑडीट रिपोर्ट आमी तांकां म्हणटात, तो ऑडीट रिपोर्ट हो ग्रामसभेक चर्चे खातीर येवप आनी ग्रामसभेन त्या रिपोर्टाक मंजुरी दिवप ही खूब म्हत्वाची गजाल आसा. आनी त्याच अनुशंगान राज्य वित्त आयोगान ह्यो शिफारसी राज्य सरकारा कडेन केल्ल्यो आसात. दुसरी गजाल जी देखरेख आसा ती देखरेख ही खूब म्हत्वाची आसा. देखरेख समिती आसता, पूण ह्यो समिती ह्यो एक्टीव जाल्ल्यो आमकां दिसनात पंचायत वाठारांनी आनी त्यो समिती एक्टीव जावप खूब गरजेचें आसा. पर्यटनाच्या माध्यमान येणावळ तयार करपाक वाव. दर एका पंचायतीक पर्यटन क्षेत्रां जीं आसात त्या पर्यटन क्षेत्रांतल्यान पुरायपणान ह्या पर्यटन क्षेत्रा बाबतीन राज्य सरकारचेरूच निंबून रावपाची गरज ना, तर ह्या पर्यटन क्षेत्राच्या निमतान पंचायतीकूय येणावळ मेळपाक शकता. तशा पद्दतीन वेगवेगळे उपक्रम राबोवं येता अशा पद्दतीची शिफारस हेतून आसा. कोयर वेवस्थापन, पार्क वेवस्थापनात काम करपाची जिल्लो पंचायतीक संद. जिल्लो पंचायत आमकां खबरच आसा, काम कांयच ना ह्या जिल्लो पंचायतीक, फकत रस्ते, गटारां आनी पांयवाटो बांदपाच्यो इतकीच कामां जिल्लो पंचायती कडेन उरल्या. सत्ताधारी पक्षाची सुद्दां जिल्लो पंचायत आसून सत्ताधारी पक्षच आपल्याच जिल्लो पंचायतीक अधिकार दिवपाक फाटीं फुडें सरता हेंय आमकां पळोवपाक मेळ्ळां. आनी तेका लागून जिल्लो पंचायतीन कितें काम कर कामां करूं येता हाच्या विशयी संद, हाच्या विशयाची शिफारसी राज्य वित्त आयोगान ह्या आपल्या अहवालांत केल्लेलो आसा. भांगरा उत्सव निधी वापराविणे, जो भांगरा उत्सव निधी दर पंचायतीक आनी मुन्सिपाल्टीक दिल्लो सरकारान, त्या वेळार माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत हांच्या फुडारपणा खाला काँग्रेसचें सरकार आसलें, हो निधी हो मुखेलपणान अशा प्रकल्पांचेर खर्च करपाक दिल्लो ज्या प्रकल्पांतल्यान पंचायतीक येणावळ येवंक शकता आसली, पूण ही येणावळ येवपाच्या दिकेन पंचायतींनी कांयच करूंक ना, हो निधी काडलो आनी फिक्स डिपॉझिटाक दवरलो. अशाय पद्दतीचे प्रकार आमकां हातूंतल्यान पळोवपाक मेळटा. भांगरभूंय दिसाळ्यान आनिकूय बातम्यो आसात. मडगांव न उपनगराध्यक्ष पदार बबिता नायक हांची विरोधा विणे निवड. दुसरी म्हत्वाची बातमी, सतरा कंपनी कडल्यान ईडीसीचे त्रेचाळीस पुज्य बेचाळीस कोटींचे रीण थकीत. त्या त्या उपरांत कर्मचारी भरती आयोगाची तिसरी जाहिरात फुडल्या सप्तकान. अश्यो म्हत्वाच्यो बातम्यो ह्यो भांगरभूंय दिसाळ्यान आयज दिल्ल्यो आसात. त्याच पद्दतीनं कोकण साद हे आपलं सिंधुदुर्गाचं जे दैनिक आहे त्या दैनिकावरती जी आजची हेडलाईन आहे ती साहजिकच अशोक चव्हाण यांचा काँग्रेसला राम राम, यांनी काँग्रेसचा राजीनामा दिलेल्याची बातमी त्याच्यात आहे. आणि अशोक चव्हाण हे माजी मुख्यमंत्री आहेत, महत्त्वाचे नेते आहेत, त्यांचा प्रवेश पंधरा रोजी भाजपामध्ये जाणार आहे. तर अशाच पद्धतीनं या आजच्या फ्रंट पेजमध्ये आम्ही रोज तुम्हाला आमच्या दैनिकामध्ये आलेल्या बातम्यांची माहिती देत राहू. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा प्रुडंट मीडियाचा आजचा फ्रंट पेज. नमस्कार.